पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवेचा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. सोलापूर शहर जिल्हा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने गरजू आणि गोरगरीब लोकांना अन्नदान करण्यात आले. या सामाजिक उपक्रमात पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गरजू लोकांना सन्मानाने अन्न देत त्यांचा आशीर्वाद घेतला. पक्षाचे जिल्हाध्यक्ष नेते अमित कांबळे म्हणाले, हा कार्यक्रम म्हणजे केवळ अन्नदान नव्हे, तर समाजातील प्रत्येक गरजू व्यक्तीच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचा एक पवित्र संकल्प आहे. जिथे माणुसकी आहे तिथेच खरी समाजसेवा आहे आणि आजचा हा उपक्रम त्याचे उत्तम उदाहरण आहे. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे हे कायमच सामाजिक बांधिलकी जपत आले आहेत. समाजातील वंचित, शोषित आणि गरीब जनतेसाठी अखंडपणे लढणारे नेते आहेत. त्यांच्या प्रेरणेने आम्ही हा अन्नदान उपक्रम राबवत आहोत. त्यांच्याच विचारसरणीला अनुसरून आम्ही हा अन्नदान कार्यक्रम आयोजित केला. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत मदत पोहोचवणे हा आमचा प्रामाणिक उद्देश असून गरीब गरजूंना मदत करणे हा त्यांचा खरा वाढदिवस साजरा करण्याचा मार्ग आहे. अन्नदान घेत असलेल्या नागरिकांनी या अन्नदानामुळे आम्हाला खूप मदत झाली, जेवण मिळाले, त्यासोबत प्रेमही मिळाले. अशा प्रकारचे उपक्रम वारंवार व्हावेत अशा भावना व्यक्त केल्या. प्राध्यापक कवाडे सरांना सोबतच वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त हा विधायक उपक्रम राबवणाऱ्या पीपल्स रिपब्लिकन पार्टी सोलापूर शहर जिल्ह्याचे अभिनंदन. समाजसेवेच्या या प्रवासाला पुढेही असेच यश मिळावे अशा शुभेच्छा.